घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक आपण वनस्पती आणलेली आहे.
एकच.
ही वनस्पती जरा बाहेर होती अडचणीत आणि तिथं आपल्याला व्हिडिओ काढता येत नव्हता नीट, तरी काढला तिथं व्हिडिओ एक, पण आपण आता घरी आणलेले आहे.
एकच ना. कोणीच नाही.
त्याचं हे फळ आहे बघा, याला काही ठिकाणी उतरण हरणदोडी असे म्हणतात.
दिराची पोरगी नाही का?
आणि ही बघा असे जुडग्यात फळ लागतं त्याला.
तेव्हा तुमचा दुसरा देश होता.
आता फळं काही ठिकाणी लागलेले आहेत. त्याचं पान दाखवतो तुम्हाला मित्रांनो. त्याचं पान बघा,
हम्म.
पान बघा, वेल बघा, बघा आपण वेल आणलेला आहे. आणि ही पान बघा, हे अशा प्रकारे आहे.
जरा झालं मोकळं.
असे इथे एक मध्ये अंतर राहतो जरा, असे पान आहेत.
ह्यावेळेस तर आलीच नाही.
ह्याचे दोन पानं, डोकं जर दुखत असलं तुमचं विनाकारण पित्तानं डोकं दुखत असेल, करणी कवटानं डोकं दुखत असेल, याचा रस काढून डोक्याला लावायचा शनिवारी.
हम्म. बाहेरच. 15 तारखेपर्यंत यायला पाहिजे होती, आता 15च्या
आणि करणी कवटाला काय केलेलं असलं, नऊ घराचे दोष असलं, वरून त्याचा रस काढून अंगाला चोळायचा संध्याकाळी झोपताना शनिवारी.
होय. 15च्या
फक्त शनिवारीच करायचा उपाय, इरीवारी उपाय करायचा नाही. परत तुमचं कशानं डोकं जर दुखत असेल आणि डोकं दुखायचं जर कळत नसेल तर ह्याचे आपल्या आपल्या विवेक बुद्धीनं 1 ते 2 पानं तुम्हाला काही दिवस, 7 दिवस, 8 दिवस खायचेत. 5-6 दिवसात तुमचं डोकं दुखायचं राहील, कुठं गुडघा बिडगा दुखत असेल काही नकारात्मक ऊर्जानं, ती पण राहणार आहे. तर ह्याचे हे फळं आहेत. तर ह्या फळाचा तुम्हाला एक तांत्रिक उपयोग असा एक सांगतो मित्रांनो.
हो ना, काय
ह्या फळातून काय करतो बघा, बघा असा कापूस निघतो या, पण कापूस मी आणलेला आहे. तर ह्या कापसाचं काय करायचं आहे, रुईचा कापूस आणि ह्याचा कापूस दोन्ही एकत्र वात तयार करायची तुम्हाला.
हम्म.
आणि वात तयार करून देवापाशी दिवा लावायचा आहे.
बरं. हा.
तुमचं घर बंधन केलं असेल, दुकान बंधन केलं असेल, काही बंधन केलेलं असते, बंधन टाकले असते, चौकी टाकलेली असते, काही शंका असते मनात, ही दिवा जर जळाला तर त्या भागचं तिथलं सगळे बंधन तुटून एकदम यशस्वीरीते काम पहिल्यासारखं चालायचं चालू होतं.
तर आधीच उद्या उद्या लागते. मग होय. नंदाली नंदाबाई म्हणतात मोठी आपल्यासारखी होती.
हे बंधन तोडण्यासाठी चालतं. घरातले तुमचे काही नकारात्मक ऊर्जा असेल, डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या तुमच्या घरात भरपूर त्रास करतात आणि तुम्हाला काही खालतं वरतं कळत नाही, पैशाला टिकत नाही, माणसाला माणूस नीट बोलत नाही, भांडणं करते, विनाकारण कोयाळ होतो घरात, विनाकारण जनावर दूध द्यायचे बंद करतात, विनाकारण पैसा यायचा बंद होतो, विनाकारण असे आपत्कालीन काही बी येते, वाहनाची दुर्घटना होती विनाकारण.
तिच्यासारखीच वाटत. होय, वहिनीला हम्म.
तर ह्या कापसाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे शनिवारपासून.
हम्म.
असं ह्याचा जर वापर काही दिवस तुम्ही दिवा जर लावला नसता घरात तर सर्व तुमचे असे तक्रारी निघून जाणार आहे मित्रांनो.
तरुण तर आहे, पण स्वभावानं भारी आहे.
तर हे असे परिपक्व झालेले बोंड आणायचे. त्याचं बी बघा, एक बी पण एक असं आहे, असं बारीक छोटं बी आहे, ह्याचं बी पण आपल्या इकडं आता उपलब्ध आहे थोडं. त्याचं एक येल जरी लावला तर घरावर, जसा येल तुमच्या घरावर वरी चढेल आणि वाढेल तशी तुमची प्रगती होत चालते. याची दुसरा एक असाच आहे की रावण येल एक म्हणून आहे, ती जर तुम्ही घरावर लावला आणि घर जसं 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 येल तुमचं वाढेल तशी तुमची प्रगती वाढते. आयुष्य आनंदी जगतं माणूस, सुख समाधानी लागते घरात. काही नकारात्मक शक्ती असेल, काही कुणी आलेलं गेलेलं केलेलं भूतभैरव असा मनाने बी काही झालेला सर्व निघून जायला मदत करते. ही उतरंडीचा वेल आहे. परत घरात जर काही कुणाचं एकूण एकाला जमत नसेल, भांडण तंटा होत असेल तर ह्याच्या मुळीचा तुकडा एक हरभरा एवढा शनिवारच्या शनिवारी त्याला चहामध्ये उकळून द्यायचा आहे. तर ती भांडण तंटा होऊन तुमचं घरामध्ये वातावरण शांत होणार आहे, भांडण पण मिटवणार आहे. एवढी ही वनस्पती कारगर आहे मित्रांनो. हिला भावाभावाचे भांडण, सासूसुनाचे भांडण, असे कुणाकुणाचे जर भांडण घरात असतील तरी भांडण पण मिटवायला त्याचा तुम्हाला एक इंचाचा तुकडा चहात, भाजीत, फक्त चांगल्या भाजीत चांगल्या ह्याच्यात खाऊ घालायचे त्याला काही दिवस. खाल्ल्यानंतर तुमचं भांडण तंटा मिटून जाणार आहे आणि एकदम आनंदी घर होणार आहे. तर एवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा मित्रांनो. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. चला, राम राम.